श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 6 तिसरा भाग. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने पितृ शापापासून निवृत्ती होते. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 6 तिसरा भाग. दत्तप्रभू हे नित्य वैभव विभूती. आपले दिव्य अनुभव आणि श्रीधर पंडित यांचे मत सुमती महाराणीने राज शर्मा सांगितले. तेव्हा राज शर्मा म्हणाले, मी पूजा करते समयी कालाग्निशमन दत्तांना विचारतो. कालाग्निशमन दत्तात्रेयांची पूजा होत असता कोणत्याही माणसाने ती पाहू नये असा नियम आहे. पूजेनंतर दत्तप्रभू मानवाच्या रूपात समोर बसून बोलतात. नंतर परत त्या मूर्तीमध्ये विलीन होतात. हा रोजचा आमचा नियम आहे. सामान्य विषय किंवा स्वार्थभरित समस्या आम्ही दत्ताला निवेदन करीत नाही. त्या दिवशी पूजेसमयी दत्त महाराज प्रसन्न होते. पूजेनंतर ते मानवी रूपात समोर बसले आणि श्रीधरा या असे बोलविले. दत्त मूर्तीमधून एक रूप बाहेर पडले आणि त्यांच्या समोर ध्यानस्थ बसले. परत आपल्या बोटाने संकेत करीत श्रीधरा या असे म्हणाले. तत्काळ ते रूप त्यांच्यातच विलीन झाले. राज शर्माला हे सगळेच आश्चर्यजनक होते. श्री दत्तप्रभू म्हणाले, तू आता पाहिलेले रूप येणाऱ्या शताब्दीतील एकुलता एक अंशावतारच आहे. माझ्यात लीन झालेल्या जीवनमुक्तांना मी बोलावताच यावे लागते आणि जा अशी आज्ञा झाल्यास पडद्याआड झाल्यासारखे जावे लागते. माझ्या आज्ञेचे पालन करणे त्यांना चुकतच नाही. माझ्या लीला विभूती केवळ भूमीवरच परिमित नाहीत. हे ब्रह्मांड सारेच माझ्या हातातील खेळणाऱ्यांच्या चेंडूसारखे आहे. मी एका पायाने लत्ता प्रहार केल्यास कोट्यावधी योजने पार करतो. मी जन्म मृत्यूच्या अतीत आहे, असे म्हणत श्री प्रभूंनी राज शर्माच्या भूमध्यात स्पर्श केला. लगेच राज शर्माला पूर्वजन्माची स्मृती झाली. त्याने एका युगात विष्णुदत्त या नावाने जन्म घेतला असून त्याची पत्नी सुमतीने सोमदेवम्मा नावाने जन्म घेतला होता असे ज्ञात झाले. श्री दत्त महाराज पुढे म्हणाले, मी दत्त या रूपाने दर्शन देऊन तुमची काय इच्छा आहे असे विचारले होते. त्यावेळी पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावे अशी विनंती तुम्ही केली होती. सूर्याग्नीबरोबर मी श्राद्धाचे जेवण केले. तुमच्या पितृदेवतांना शाश्वत ब्रह्मलोकांची प्राप्ती करून दिली.
मी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेऊन गेल्या 100 वर्षापासून या भूमीवर योग्यांना, महापुरुषांना दर्शन देतच आहे. पीठिकापुरात सवितृकाटक चयन म्हणजे होम भारद्वाज महर्षींनी त्रेतायुगात केला होता. तेव्हाच त्या होमाचे भस्म पर्वतासारखे जमून बसले. कालांतराने ते भस्म द्रोणागिरी पर्वतावर शिंपडले गेले. मारुती द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना एक छोटा भाग गंधर्वपुरात म्हणजे गाणगापूर इथे पडला. गंधर्वनगर भीमा आणि अमरजा पवित्र नद्यांचा संगम प्रदेश आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतार समाप्तीनंतर मी मीन अंश मीन लग्नावर करंज नगरीत शुक्ल यजुर्वेदीय वाजसनेय माध्यंदिन शाखेत नरसिंह सरस्वती या नावाने जन्म घेऊन गंधर्व नगरात अनेक लीला करीत. श्री शैल्यातील कर्दळीवनात 300 वर्ष तपोसमाधीनंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापुरात निवास करीन. जेव्हा शनी मीनेत प्रवेश करेल तेव्हा त्या शरीराचा त्याग करेन. दत्तप्रभूंचे हे वरील वक्तव्य राज शर्माने आपल्या धर्मपत्नीस सांगितले. त्यावेळी सत्यऋषीश्वर बापन्नार्य म्हणाले, बाबा राजशर्मा, तुझ्या पूर्वीच्या युगातील जन्मात श्री दत्तप्रभूंना सूर्याला, अग्नीला श्राद्ध भोजन दिलेला तू पुण्यात्मा आहेस. या जन्मात कोणत्याही रूपात दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील. तो दिवस पितृश्राद्धाचा असला तरी कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवायच्या अगोदरच श्री दत्ताने भोजन विचारले तर जरूर वाढावे. बाई सुमती, ही गोष्ट लक्षात ठेव. बाबा शंकरभट्टा, दत्तप्रभूंच्या लीला अलौकिक आहेत. आतापर्यंत कधीही न ऐकलेल्या आणि अपूर्व आहेत. महालया अमावस्येचा दिवस होता. राज शर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते. दारासमोर भवती भिक्षांदेही, भवती भिक्षांदेही असा आवाज ऐकला आणि त्या अवधूताला सुमती महाराणीने भिक्षा घातली. काही मागणे माग असे म्हणणाऱ्या अवधूताला सुमती म्हणाली, बाबा, आपण अवधूत आहात. आपले वाक्य म्हणजे सिद्ध वाक्यच आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार लवकरच या भूमीवर होईल असे विद्वान लोक सांगतात. दत्तप्रभू आता कोणत्या रूपात संचार करीत आहेत? या 100 वर्षापूर्वीपासून या भूमीवर श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात फिरत आहेत असे ज्ञात होत आहे. आपण मला काहीतरी माग असे म्हटलेत. मला श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप पाहण्याची फार तीव्र इच्छा आहे.
श्रीपाद श्रीवल्लभांचा आविर्भाव हे शब्द ऐकून त्या अवधूताने भूकंप आल्यासारखे विकट हास्य केले. सुमती महाराणीला तिच्या सभोवतीचे समस्त विश्व एका क्षणातच अदृश्य झाल्यासारखे वाटले. समोर 16 वर्षे वय असलेला सुंदर बालक यतीच्या रूपात प्रकट झाला आणि म्हणाला, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे, मीच दत्त आहे. अवधूतांच्या रूपात असताना श्री वल्लभांचे रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केलीस. ती इच्छा पूर्ण करण्यास तुला श्री वल्लभांच्या रूपात दर्शन दिले. श्री वल्लभांच्या रूपात असलेल्या मला कोणतेही मागणे मागू शकतेस. तू मला जेवू घालून तृप्त केलेस. जे मागशील ते वरदान द्यावे अशी इच्छा आहे. या जगातील लोकांनी संकल्प रूपाने पापकर्म केल्यास पापांचे फळच प्राप्त होते. संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचेच फळ प्राप्त होते. निष्काम कर्माचे आचरण केल्यास त्याला अकर्म म्हणतात. ते सुकर्मही नसते अथवा दुष्कर्मही नसते. अकर्मास पुण्य किंवा पाप असे कोणतेच फळ नाही, म्हणून दुसरेच फळ द्यावे लागते. हे भगवंताधीन असते. अर्जुनाने अकर्म केल्यामुळेच श्रीकृष्णांनी त्याला कौरवांना मारावयास सांगितले. तसे मारल्यास पाप लागणार नाही असे श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले होते. कौरवांचा संहार हा भगवंत निर्णयच होता. तुम्ही दंपतींनी पण विशेष असे अकर्म केले आहे, म्हणून लोकहितार्थाने काहीतरी प्रतिफळ दिले पाहिजे. निसंदेहाने तुझी इच्छा मला सांग, न चुकता ती पुरवीन. श्री दत्तांच्या दर्शनानंतर सुमती महाराणीला स्फुरलेला संकल्प. ती दिव्य मंगल मूर्ती पाहून सुमती महाराणीने पादाभिवंदन केले. श्री वल्लभांनी सुमती महाराणीला उचलून उभे केले व म्हणाले, आई, मुलाच्या पाया पडणे हे अयोग्य आहे. याने मुलाचे आयुष्य क्षीण होते. तेव्हा सुमती म्हणाली, श्री वल्लभ प्रभू आई म्हणून बोलाविलेत. आपले हे सिद्ध वाक्य आहे, तेच बोल खरे करावे. तू माझा मुलगा म्हणून जन्मास यावे. यावर श्री दत्तप्रभूंनी तथास्तु असा आशीर्वाद दिला व म्हणाले, मी श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने तुझ्या गर्भात येईन. आईने लेकरांच्या पायावर पडणे हे लेकराचे आयुष्य क्षीण होणेच होय. म्हणून मी धर्मकर्माच्या सूत्रांच्या उलट जात नाही. मी पुत्र रूपाने 16 वर्षापर्यंत जीवन व्यतीत करीन. त्यावर सुमती म्हणाली, केवढा हा विचार, 16 वर्षापर्यंतच आयुष्य, असे म्हणून विलाप करू लागली.
त्यावर श्री चरणांनी सांगितले, आई, 16 वर्षापर्यंत तुम्ही सांगाल तसे ऐकून राहील. 16 वर्ष वय असलेल्या मुलाबरोबर मित्रासारखेच वागले पाहिजे. आपल्या इच्छांचे दडपण त्याच्यावर आणू नये. मला लग्न करण्यासाठी बंधन घालू नये. मला यती होऊन स्वेच्छेने विहार करण्याची परवानगी द्यावी. माझ्या या संकल्पाच्या विरुद्ध तुम्ही बंधन घातले तर मी घरात राहणार नाही, असे सांगून त्वरित दत्तप्रभू अदृश्य झाले. सुमती महाराणी अवाक झाली. तिला काहीच कळेनासे झाले. घडलेला सारा वृत्तांत तिने आपल्या पतीस विवरण करून सांगितला. तेवढ्यातच अप्पल राजू म्हणाले, सुमती, विचार करू नकोस. श्री दत्त महाराज या प्रकारे आपल्या घरी भिक्षेस येतील असा विषय तुझ्या वडिलांनी सूचना म्हणून अगोदर सांगून ठेवला होता. श्री दत्त हे करुणेचा महासागर आहेत. श्री वल्लभांचा जन्म होऊ दे, नंतर आपण विचार करू. अप्पल राजूच्या घरी अवधूत आले ही वार्ता सगळ्या गावात पसरली. पितृदेवांची अत्यंत प्रमुख असलेली महालय अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण जेवायच्या आधी अवधूतास भिक्षा दिली या विषयाची चर्चा झाली. श्री बापन्ना वदानी म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म होणार हे सगळेच म्हणतात. अवधूतांना साष्टांग नमस्कार करणे विहितच आहे. त्यामध्ये सुमतीचा काहीच दोष नाही. पुत्ररूपाने जन्मल्यावर त्याला साष्टांग नमस्कार केल्यास बालकाचे आयुष्य क्षीण होते. परंतु अवधूत वेशात असताना साष्टांग नमस्कार करणे चूक नाही. या प्रसंगाने पीठिकापुरातील सर्व ब्राह्मणांची ईर्ष्या वाढली, विशेषत्वाने नरसावधानी या नावाच्या पंडिताची. अमावस्येच्या दिवशी सगळेच पितृकार्यामध्ये निमग्न झालेले होते. भोगत्याचा दुष्काळच होता. ही फार मोठी समस्याच पडली. श्री बापन्ना आर्यांनी अप्पल राजूच्या घरी मात्र निर्विघ्नपणे कार्य पार पडले असे सांगितले. श्री राज शर्मा कालाग्नी शमनाचे म्हणजे दत्ताचे ध्यान करीत होते. तितक्यात भोक्त म्हणून तिथे अतिथी आले आणि पितृकार्य निर्विघ्नपणे पार पडले. बाबा शंकर भट्टा, त्या दिवशी वैश्यांना वेदोक्त उपनयन करण्याचा अधिकार आहे का नाही, असा विषय चर्चेत मुख्यांश होता. ब्राह्मणांची परिषद जमली. बंगाल देशातील नवद्वीपाहून आशुतोष या नावाचे पंडित पादगया क्षेत्रास आले होते. त्यांच्याकडे अत्यंत प्राचीन नाडी ग्रंथ होते. त्यांना देखील पंडित परिषदेचे आमंत्रण होते. बापन्ना आर्यांनी सांगितले, नियमसृष्टीमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य समानच असतात.
श्रीपादांच्या जन्मसमयी दृग्गोचर झालेले अद्भुत दृश्य. इतक्यात मी म्हणालो, महाराज, श्रीपाद प्रभूंच्या लीला विस्तारपूर्वक सांगून मला धन्य करावे. अरे शंकर भट्टा, नर सावधानी बापन्ना आर्यावर क्रोधित झाले व येणकेन प्रकाराने त्यांचा अपमान करण्याचे त्यांनी ठरविले. त्यांची म्हणजे नरसावधानींची बगलामुखी साधना विफळ होण्याचे एकमेव कारण बापन्ना आर्यच आहे असे त्यांच्या मनाने ठामपणे घेतले होते. तांत्रिक प्रयोगाने बापन्ना आर्याने त्यांची मंत्रसिद्ध निष्प्रभ केली असा कृपचार करण्यास त्यांनी सुरुवात केली. नाडी ग्रंथात श्रीपाद प्रभूंच्या अवताराविषयी जे विवरण होते ते त्यांना विचलित करीत होते. नाडी ग्रंथ हा मुळात अविश्वसनीय आहे. बापन्ना आर्यांनी मत्स्याहारी ब्राह्मणास भोजन दिले, हा अनाचार घडला असा नर सावधानी यांनी वाद मांडला. मनुष्य पूर्ण ब्रह्माचा अवतार कदापि होऊ शकत नाही, तर तान्हे बाळ श्रीपाद श्रीवल्लभ सर्वार्तयामी, सर्वज्ञ, सर्वशक्तिमान असे श्रीदत्त प्रभूंचे कसे बरे अवतार होऊ शकतील? श्रीपाद प्रभूंनी अगदी लहान असताना केलेला प्रणवोच्चार, पाळण्यात असताना केलेला शास्त्र प्रसंग आणि वयास न शोभणारे प्रज्ञेचे प्रदर्शन नरसावधानींना पटले नाही. एखादा विद्वान ब्राह्मण श्रीपादांच्या शरीरात प्रवेश करून असे बोलतो आहे असा त्यांनी प्रचार केला. श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात असलेले स्वयंभू तेच खरे दत्तात्रेय आहे, तेच वर प्रदान करणारे आहेत. या बालकास दत्त स्वरूपात मानणे चुकीचे आहे असा नरसावधानी यांनी सर्वांचा समज करून देण्याचा प्रयत्न केला. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत 9 दिवसापर्यंत ज्या जागेवर त्यांना निजवत असत त्या जागी एक 3 फण्यांचा नाग आपला फणा उभारून बाळावर छाया करीत असे. श्रीपाद मातेच्या गर्भातून साधारण बालकाप्रमाणे जन्मास न येता ज्योती स्वरूपाने अवतरले होते. जन्म होता क्षणीच महाराणी सुमती मूर्छित झाल्या. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी येऊ लागला. थोड्या वेळात आकाशवाणी झाली व सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला. श्रीपादांच्या सानिध्यात 4 वेद, 18 पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले व पवित्र वेद मंत्राचा घोष बाहेर सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने सर्वत्र शांतता पसरली. या अद्भुत घटना बापन्ना आर्यांना सुद्धा अगम्य व आश्चर्यकारक वाटल्या.
श्रीपादांच्या बाललीला. श्रीपाद आता 1 वर्षाचे झाले होते. ते 8-10 महिन्यांचे असतानाच त्यांचे आजोबा बापन्ना आर्याबरोबर पंडित परिषदेस जात असत. आजोबा आपल्या नातवाला बरोबर घेऊन जात. नरसावधानी आपल्या घरी राजगिराचे पीक काढीत. राजगिऱ्याची भाजी अत्यंत रुचकर असते. गावातील लोक नरसावधानींना ती भाजी देण्याची विनंती करीत, परंतु ते ती भाजी कोणालाच देत नसत. कोणाकडून काही विशेष काम करून घ्यायचे असल्यास त्याला ते ती भाजी देत व इच्छित काम करून घेत. श्रीपादांनी एकदा आपल्या आईस राजगिऱ्याची भाजी करण्यास सांगितले. ती भाजी सुद्धा नरसावधानीच्या घरचीच त्यांना हवी होती, परंतु हे काम कठीण होते. श्रीपाद लहान असतानाच स्वेच्छेने चालत नरसावधानींच्या घरी जात असत. त्यांच्या घरी शास्त्रविषयी चर्चा करीत, तसेच चित्रविचित्र लीला करीत. पिटिकापुरात एका महापंडिताचा मृत्यू झाला होता. त्या पंडिताचा प्रेतात्मा श्रीपादाकडून विचित्र कार्य करून घेत आहे. या बालकास योग्य ते उपचार न करता बापन्नाचार्य व राजशर्मा हे दोघे या बालकास दत्तावतारी समजत आहेत, असे नरसावधानी सर्वांना सांगत. पिटिकापूर हे पादगया क्षेत्र असून पितृदेवांचे प्रधान स्थान आहे. विगत आत्मांची संपर्क साधून संभाषण करण्याचे सामर्थ्य असलेले येथे राहत असत. श्रीपादांच्या शरीरात कोणत्या तरी महापंडिताचा आत्मा वास करीत आहे आणि त्यांच्याकडून अगम्य अशा लीला करवून घेत आहे, अशी धारणा पिठिकापुरममध्ये दृढ होत होती. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 6 याचा तिसरा भाग इथे समाप्त होतो. आता पुढच्या आठवड्यात आपण बघणार आहोत तिरुमलदासावर श्रीपादांचा दिव्य अनुग्रह. तर तो भाग बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणो प्रपद्ये.